नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील तर पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांमध्ये कांदा दरात काय बदल झाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे सतरा क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर कमीत कमी दर अठ्ठावीसशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना एकोणतीसशे. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा आहे उन्हाळ. तर पुणे गुलटेकडीत आवक सात हजार एकशे तेवीस क्विंटलची. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्येही कांदा दरात आवक कमी बघायला मिळत आहे. तर गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज जवळपास एकतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही चांगली वाढ पुणे गुलटेकडीत बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.